अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये कुठलाही उपाय, तोडगा, सेवा, पारायण किंवा कुठल्याही इतर गोष्टीच्या सेवेच्या सध्या घेऊन नाही आली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थंबवरून किंवा टायटलवरून तुम्हाला कळालं असेलच की आजच्या व्हिडिओमध्ये एक अनुभव शेअर करणार आहे ताईंचा. बारामतीच्या त्या ताई आहे, त्यांचं नाव मी ते सांगणार नाही, तर पण त्यांचा जो अनुभव आहे तो अक्षरशः ज्वलंत अनुभव आहे. म्हणतात ना, स्वामींची अखंड नामस्मरण सेवा करत जर आपण राहिलो कुठलाही स्वार्थ न ठेवता, तर त्याचं फळ, त्याचं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार स्वामी महाराज कशा प्रकारे घडवू शकतात त्याबद्दलचा आजचा अनुभव असणार आहे. आणि आजचा अनुभव असा आहे म्हणजे कसा आहे, खूप लोकांना, कोट्यवधी लोकांना स्वामींच्या सेवेचे अनुभव येतात. कारण की कसं आहे, आम्ही नेहमीप्रमाणे फक्त तुम्हाला उपाय, तोडगे, सणावाराची सेवा वगैरे सांगतो, पण कुठेतरी तुम्हाला कसं होतं, तुम्ही त्या सेवा, उपाय, तोडगे करतात, पण ते करत असताना कुठेतरी मनामध्ये कुठेतरी तुम्ही हतबल होतात किंवा निराशा तुम्हाला येते की अरे किती दिवस झाले मी स्वामी सेवा करते आहे, पारायण करते आहे, तो उपाय किंवा तोडगा करते आहे, पण मला काही अनुभवच येत नाही आहे. हा प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न येतच असणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते की अधेमध्ये मी असे अनुभव पण शेअर करत असते की जेणेकरून तुम्हाला हुरूप येईल आणि आजच्या अनुभवातून तुम्हाला नक्कीच, तुम्हाला एक खरं सांगते, एक उत्साह, एक मनामध्ये तुम्हाला असा उत्साह येईल किंवा एक शक्ती संचारेल की नाही आपण सुद्धा स्वामी सेवा करायलाच पाहिजे. एक तरी दिवस असा येईल की जेणेकरून आपण आपल्या संकटातून, समस्यातून मुक्त होऊ आणि आपल्या पण आयुष्यामध्ये सदैव सुख समृद्धी आयुष्य हे जे काही ते सदैव सुंदर असं आपलं चालू राहणार आहे. तर नक्कीच आजचा अनुभव शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळणार आहे की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि स्वामी सेवा अखंडपणे करत राहणे, निस्वार्थपणे करत राहणे हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला आजच्या अनुभवातून कळणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आजचा जो अनुभव आहे तो एका बारामतीमध्ये येथे राहणाऱ्या ताईंचा अनुभव आहे. इथे नाव मी तुमचं लीक करणार नाही ते ताईंचं, पण ताईचा अनुभव जो आहे तो खूप छान असा अंगावर शहारे आणणारा असा अनुभव आहे. कारण की ताईंच्या आयुष्यामध्ये अशी काही गोष्ट घडली की अक्षरशः कोणीही व्यक्ती, कोणतीही व्यक्ती त्या ताईंच्या जागेवर जर असेल तर नक्कीच ती नैराश्यात गेली असती किंवा हतबल झाली असती, तिने आशा सोडून दिली असती. पण नाही, त्या ताईंनी स्वामींवर विश्वास ठेवला, स्वामींच्या सेवेवर विश्वास ठेवला आणि स्वामींची सेवा सुद्धा त्यांनी केली होती, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये जो चमत्कार घडला ना की अक्षरशः अशक्य ही शक्य करतील स्वामी, या वाक्याची प्रचिती या अनुभवातून तुम्हाला नक्कीच येईल. तर ताईंचा अनुभव असा आहे की ताई म्हणतात की फेब्रुवारी 2024 मध्ये ताईंना स्वामींनी म्हणजे स्वामी महाराजांनी ताईंना एक अशी छान अशी सुंदर बातमी दिली त्यांच्या आयुष्यामध्ये, ती म्हणजेच काय की ताई आई होणार आहे. हे बातमी कळाल्यानंतर ताई आणि ताईंच्या कुटुंबातले जे कोणी व्यक्ती आहेत ते सगळेजण खूप आनंदामध्ये होते, उत्साहामध्ये होते. कारण एक छोटंसं आयुष्यामध्ये त्यांच्या एक छोटंसं गोंडस बाळ त्यांच्या आयुष्यामध्ये जन्माला येणार होतं, त्यांच्या घरी जन्माला येणार होतं आणि ते पहिलंच होतं. त्याच्यामुळे सगळ्यांना हुरूप आला होता, सगळेजण खूप आनंदात सुद्धा होते. हे झाल्यानंतर, ही बातमी कळाल्यानंतर मग त्यांचं टप्प्याटप्प्याने जे काही चेकअप असतं हॉस्पिटलमधलं ते सगळं काही चालू होतं, सगळे चेकअप असेल, ट्रीटमेंट असेल ते चालू होती. असे काही म्हणजे 2-4 महिने निघून, 2-3 महिने निघून गेले असेल त्यांचे. तर तसं झाल्यानंतर चेकअप सुरू झाल्यानंतर अक्षरशः त्यांना म्हणजे मनामध्ये कल्पना सुद्धा नसेल, त्यांनी विचार सुद्धा केला नसेल की असं काही घडू शकतं. आपण स्वामींच्या मार्गात आहोत, सेवेत आहोत, स्वामींच्या नावाने आपण सगळ्या काही सेवा सुद्धा करत आलेलो आहोत, तर आपल्या आयुष्यात असं काही काही घडेल असं त्यांना कल्पना सुद्धा नव्हती. आणि असाच काय एक दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये उजाडला, तो म्हणजेच काय की त्यांना अशी एक गोष्ट कळाली जी कळू नये, कुठल्याही आईला कळू नये अशा प्रकारची गोष्ट ताईंना त्यांच्या कुटुंबांना कळाली. ती म्हणजे डॉक्टरांकडून कळाली. ते म्हणजेच काय, तर अचानक त्यांच्या आयुष्यात तो दिवस कसा आला तो म्हणजे सांगते. तर ताई म्हणायला लागला की चेकअप वगैरे सगळं काही व्यवस्थित चालू होतं, पण अचानक एक दिवस माझ्या पोटातून पाणी जायला सुरुवात झाली. पाणी एवढं जायला लागलं की अक्षरशः 3 महिने कंटिन्यू ताईंच्या पोटातून पाणी हे जातच होतं, जातच होतं. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर 3 महिने कंटिन्यू त्यांच्या पोटातून पाणी जायला लागलं. ताई सुद्धा टेन्शनमध्ये आल्या. ज्यावेळेस डॉक्टरांनी आणि हे डॉक्टरांना कळाल्यावर डॉक्टरांनी सुद्धा हात टेकले. डॉक्टर म्हटले की तुमचं बाळ वाचू शकत नाही, तुमच्या बाळाची वाढच होणार नाही, कारण की पोटामधलं पाणी जर कमी झालं, म्हणजे कमीच होत असेल सारखं, तर बाळ हे तिथं कोरडं पडतं पूर्णपणे, बाळ वाचू शकणार नाही, त्याची वाढ सुद्धा होणार नाही, कारण की पाणी खूप आवश्यक आहे पोटामध्ये. तर ही गोष्ट ज्यावेळेस त्यांच्या ताईंना आणि त्यांच्या घरच्यांना कळाली तर ताई आणि त्यांच्या घरचे खूप खूप टेन्शनमध्ये आले. ताईंना त्यांच्या घरच्यांना असं वाटलं की बापरे, स्वामी महाराजांनी जी काही आनंदाची बातमी आमच्या आयुष्यामध्ये दिलेली आहे ती नक्कीच म्हणजे जे काही फळ दिलं आहे आम्हाला म्हणजे बातमीद्वारे, ते नक्कीच हिसकावून तर घेणार नाहीत ना स्वामी महाराज, असं त्यांच्या मनामध्ये एक शंकेची पाल चुकचुकली. पण ताईंना त्यांच्या स्वामी महाराजांची जी काही सेवा चालू होती, ज्या सेवा त्यांनी केल्या होत्या त्या सेवेवर त्यांचा विश्वास होता, त्यांचं नामस्मरण अखंडपणे चालू होतं. आणि सगळे डॉक्टरांनी अक्षरशः एकच सांगितलं की तुमचं बाळ वाचू शकणार नाही, कारण की पोटातलं पाणी सारखं तुमच्या चाललं आहे, ते बाळ कोरडं पडेल आणि त्याची वाढ पण होणार नाही, तो जगू शकणार नाही. प्रत्येक डॉक्टर हेच गोष्ट बोलायचं. पण असे काही दिवस निघून गेले आणि एक दिवस असा आला की त्यांच्या आयुष्यामध्ये ते जे काही पोटातलं बाळ होतं ते छान गुटगुटीत असं जन्माला आलं. ताईंनी फक्त विश्वास ठेवला स्वामींच्या सेवेवरती, जे काही त्यांनी सेवा केली होती बाळ पोटात असताना त्याच्यावर त्यांचा विश्वास होता, स्वामींच्या सेवेवर विश्वास होता आणि स्वामींवर सुद्धा विश्वास होता की नाही, स्वामी महाराजांनी हे फळ माझ्या आयुष्यात दिलं आहे ना, तर ते माझ्याकडे हिसकावून घेणार नाहीत. त्यांच्या कुटुंबाचा देखील विश्वास होता. त्याच्यामुळे एक दिवस असा आला की ताईंचा आयुष्यामध्ये म्हणजे डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की टेन्शनची काहीच गोष्ट नाही आहे, बाळ व्यवस्थित आहे, ते व्यवस्थित जन्माला देखील येईल. आणि अशा प्रकारे ताईंना छान असं गोंडस बाळ देखील म्हणजे मुलगा जन्माला आला. एवढं होऊन सुद्धा मुलगा जन्माला आला आणि डॉक्टर सुद्धा म्हटले की नाही, हे अशक्य होतं गोष्ट, पण नक्की शक्य झाली आहे तुमच्या आयुष्यामध्ये. आणि हे झाल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस आता ते जे काही बाळ आहे, त्यांचा जो काही मुलगा तो 4 महिन्याचा आहे, ताईंचा मुलगा जो आहे तो आता अतिशय काही सुद्धा त्याला प्रॉब्लेम्स नाही, काही सुद्धा व्याधी नाही, कुठल्याच काही अडचणी नाहीत, छान गोंडस असा मुलगा जन्माला त्यांना आला. एवढं सगळे क्रिटिकल प्रॉब्लेम्स असून सुद्धा. त्यानंतर आता हे चमत्कार कसा घडला ते तुम्हाला सांगते. तर ताई म्हणतात की ताईंनी 2023 मध्ये, डिसेंबर 2023 मध्ये ताईंनी बारामतीमध्ये बघा एक त्यांचं गाव आहे जळोची, जळोची येथे त्यांनी एक पारायण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणचं म्हणजे असं पारायण भरलं होतं. तर तिथे सप्ताह भरला होता गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा. तर त्या पारायणामध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि ताईंनी बारामती येथील जळोची येथे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणामध्ये सहभाग घेतला आणि तो पारायण झाल्यानंतर ते पारायण पूर्ण झालं कधी डिसेंबर 2023 मध्ये ताईंनी पारायण केलं, पहिलं पारायण. त्याच्यानंतर फेब्रुवारी 2000 म्हणजे त्याच्यानंतरच सॉरी ताईंनी 2023 मध्ये डिसेंबर 2023 मध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं जळोची येथे. त्यानंतर ताई म्हणतात की मे 2024 मध्ये 2023 डिसेंबरमध्ये ताईंनी पारायण पहिलं केलं आणि नंतर लगेच त्यांना फळ मिळालं. ते म्हणजेच काय की मे 2024 मध्ये ताईंना 5वा महिना चालू होता, बाळ पोटामध्ये वाढत होतं आणि त्यानंतरच ते चालू असतानाच ताईंनी म्हणजेच त्यांना प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली, 5वा महिना देखील सुरू होता. मग हे सगळं प्रेग्नन्सी होण्याच्या अगोदर एक पारायण जे पहिलं केलं त्याचं फळ मिळालं. तरी सुद्धा ताईंनी 5वा महिना चालू असताना सुद्धा ताईंनी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे परत एकदा केलं, परत एकदा केलं आणि त्याचीच प्रचिती म्हणून बाळ पोटात असताना सुद्धा ताईंनी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं आणि त्याचीच प्रचिती म्हणून ताईंना जे काही क्रिटिकल प्रॉब्लेम्स आले या प्रेग्नन्सीमध्ये, जे काही पोटातून बाळ म्हणजे जे काही म्हणजे होणार होतं आयुष्यामध्ये, जे काही घटना घडणार होती त्यांच्या आयुष्यामध्ये तो सुखद क्षण आला असता की नाही हे सुद्धा एक म्हणजे शंकाच होती. पण नक्कीच जे काही त्यांनी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण दोनदा केलं, म्हणजे एका पारायणाचं फळ काय मिळालं की त्यांना प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली. त्यानंतर त्यांनी एकदम उत्साहामध्ये पोटामध्ये बाळ असताना सुद्धा एक पारायण केलं आणि त्याची प्रचिती म्हणून ताईंच्या आयुष्यामध्ये जो काही प्रॉब्लेम्स आला होता, जो काही म्हणजे बाळ पोटातलं पाणी चाललं होतं 3 महिने कंटिन्यू, आपण सुद्धा घाबरून जाऊ आणि आपल्याला सुद्धा शंका येईल की नाही बाळ जगणारच नाही, कोणालाही असं वाटेल, पण नाही, श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणावर विश्वास ठेवून आणि ताईंची अखंड सेवा नामस्मरण चालू असून सुद्धा ताईंचा विश्वास कधी डगमगला नाही स्वामींच्या सेवेवरून आणि स्वामींवरून, आणि त्याचीच प्रचिती म्हणून एवढे क्रिटिकल प्रॉब्लेम मधून सुद्धा ताईंना छान गोंडस असं बाळ जन्माला आलं, मुलगा झाला, कुठल्याही व्याधी नाही, कुठल्याही अडचणी नाही, कुठल्याही त्याला काचेमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडली नाही. अशा प्रकारे ही श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची लीला आहे. तर ताई सुद्धा हेच म्हणतात की म्हणजे कल्पना सुद्धा करू शकत नाही, कल्पनेच्या बाहेरची ही गोष्ट आमच्या आयुष्यात घडलेली आहे की जिथे आम्ही आशा सोडली होती किंवा डॉक्टरांनी आशा सोडली होती, कुठेतरी आम्हाला सुद्धा शंका आली होती की हे फळ हिरावून तर नाही घेणार स्वामी महाराज, पण नाही. त्यानंतर आम्ही परत सावरलो, स्वामी महाराजांच्या सेवेवरती पारायण जे काही केलं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि स्वामी महाराज कधीही आपल्या भक्ताचा हात सोडणार नाही, कधीही सोडणार नाही. संकट आयुष्यात येणार, मी म्हणत नाही की स्वामी सेवेमुळे संकट आयुष्यात येणार नाही, येणार, नक्की येणार, पण त्याच्यातून नक्कीच तात्काळ तुम्हाला स्वामी महाराज उभारून बाहेर काढणार, कुठल्याही प्रकारची झळ तुम्हाला सोसू देणार नाही. अशा प्रकारची ही स्वामी सेवा आहे. स्वामींच्या म्हणजे स्वामी सेवेवर विश्वास ठेवणे आणि स्वामींवरती विश्वास ठेवणे किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा तुम्हाला या अनुभवातून कळालं असेल की कारण की एवढे क्रिटिकल प्रॉब्लेम मधून सुद्धा ताईंच्या आयुष्यामध्ये तो सुंदर क्षण आलेला आहे. फक्त स्वामी सेवा, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आणि विश्वास, विश्वास असायला हवा. जर तुम्ही समजा swami seva करत आहात, करत आहात, करत आहात, कुठेतरी तुम्हाला एक निगेटिव्ह विचार मनामध्ये आला की अरे मी किती दिवस झाले सेवा करतो आहे, मला सारख्या अडचणी समस्या वाढतच चालल्यात माझ्या आयुष्यामध्ये, मला नको स्वामी सेवा करायला. कोणाकोणाचा असाही प्रश्न पडतो की नाही, स्वामी सेवा केल्यामुळे, स्वामींच्या मार्गात आल्यामुळेच आमच्या आयुष्यात समस्या वाढल्या आहेत, असे सुद्धा काही लोक आहेत. तर मी त्यांना सांगू इच्छिते, स्वामींच्या मार्गात येणं सोपं आहे, स्वामींची सेवा सोडून जाणं त्याहूनही सोपं आहे, पण स्वामींच्या मार्गामध्ये टिकून राहणं, त्या सेवेमध्ये अखंड नामस्मरण, रोज सेवा करणं वेळ काढून, हे तेवढंच अवघड आहे. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही फक्त स्वामींचा हात धरायला येताल एका दिवशी आणि मध्येच तुम्ही सोडून पण द्याल, पण स्वामी महाराज आपल्या भक्ताचा हात कधीच सोडत नाही, कधीच सोडत नाही. संकट, त्रास, अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारच आहे. सुख झाले की दुःख, दुःख झाले की सुख, हे प्रत्येकाच्या आयुष्यात लिहून ठेवलेलंच आहे. फक्त आणि फक्त आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये निस्वार्थपणे स्वामी सेवा करत राहायचं आहे, नामस्मरण करत राहायचं आहे. कारण की आपण तात्पुरतं म्हणजे त्या वेळेपुरतं आपण ती गोष्ट मागत असतो स्वामी महाराजांकडे की ही मला आता मिळू द्या, मिळू द्या, मिळू द्या. पण आपण त्या वेळेचा विचार करतो, पण स्वामी महाराज आपल्या पूर्ण आयुष्याचा विचार करून ती गोष्ट आपल्याला देत असतात की नक्कीच आपल्या भक्ताला ती योग्य आहे की नाही, अयोग्य आहे. म्हणून सांगते की स्वामी सेवा करत राहा, अखंडपणे करत राहा, निस्वार्थपणे करत राहा. आपला जो काही योगक्षेम चालवायचा आहे ना तो स्वामी महाराज नक्की चालवतील. आणि एकदा आपण स्वामींचं गुरुपद घेतलं ना तर नक्कीच स्वामी महाराज आपल्या शिष्यांना कधीही एकटं सोडत नाही, कुठल्याही संकटात अडचणीत सोडत नाही. तुम्ही कितीतरी लोकांना विचारा जे कितीतरी वर्षानुवर्ष स्वामींची सेवा करत आहेत अखंडपणे, त्यांना नक्की विचारा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की स्वामी सेवा काय आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून कळालं असेल की हम गया नहीं जिंदा है किंवा भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती या अनुभवातून नक्कीच येत असते. त्यामुळे सेवा करत राहा, सेवेकरी व्हा, सेवा करत राहा, जेणेकरून तुम्हाला ही पावलोपावली असे अनुभव येत राहतील. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आणि अनुभव आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.